सुनो मानव सुनो, ये कहानी है तुम्हारी, ये कहानी है समय की. जैसे कि आप देख सकते हैं, यहाँ पे छह घड़ियां लगाई गई है which are depicting six different yugas. एक हिंसा और पीड़ा से भरी हुई दुनिया जिसमें कली नाम का एक असुर जन्म लेगा.
मुंबईमध्ये सगळे लोक ड्रीम्स बघतात घरासाठी.
अच्छा.
तर हे ड्रीम हाऊस आहे. तर मी हे घर बनवलेले आहेत आणि त्यांची ड्रीम्स त्यांना पेंट करायला सांगतोय आता.
हा.
आणि आपल्या इकडे मुंबईमध्ये कसं होतं, सगळीकडून लोक आलेत ना, every every part of the country, तर ते त्या प्रकारचं आर्ट ते पेंट करतात.
हा. माणसाची सुरुवात आणि आता सध्याचा मॉडर्न युग. माहिती देता थोडी?
हाँ?
माहिती देता का थोडी?
वो क्या?
No photo please. नमस्कार मंडळी, काळा घोडा आर्ट फेस्टिवलच्या या व्हिडिओमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जर तुम्ही पण या ठिकाणी आलात तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरून टॅक्सी करून आलात तर दहा ते पंधरा मिनिटं लागतील किंवा चर्चगेट पण जवळच आहे, तिथून पण येण्यासाठी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागतील. चला आता आपण जाऊयात आतमध्ये आर्ट फेस्टिवल पाहण्यासाठी. असं एंट्रन्स आहे. हे बघा, इथे सिक्युरिटी एकदम तगडी आहे. बॅग वगैरे चेक झाली आणि आता जस्ट आतमध्ये एंटर केलं. आर्ट फेस्टिवल पाहायचं झालं तर या इथून या गेट मधून आतमध्ये जावं लागेल आणि या इकडे स्टॉल पण लागलेत. विविध राज्याचे स्टॉल इकडे लागलेत. आपण पहिलं जाऊयात, आर्ट फेस्टिवल पाहूयात. हे गेट पण मस्त युनिक असं बनवलंय. कन्सेप्ट बद्दल थोडी माहिती द्या ना.
कन्सेप्ट अशी आहे की हे ना मुंबईमध्ये सगळे लोक ड्रीम्स बघतात घरासाठी.
अच्छा.
तर हे ड्रीम हाऊस आहे. तर मी हे घर बनवलेले आहेत आणि त्यांची ड्रीम्स त्यांना पेंट करायला सांगतोय आता.
हा.
आणि आपल्या इकडे मुंबईमध्ये कसं होतं, सगळीकडून लोक आलेत ना, every every part of the country, तर ते त्या प्रकारचं आर्ट ते पेंट करतायत.
हा. हा.
म्हणजे मोस्टली अगर इकडे अं, केरळावरून कोणीतरी आलं, त्यांनी हे पेंट केलंय, कलकत्त्यावरून इकडून अं, अं, आलेलं आहे, त्यांनी पेंट केलं.
विविध राज्यातून, विविध राज्यातून आले.
तर त्याच्यामुळे ते आपल्या कंट्रीची जे ब्युटी आहे ना, कलरफुल, ते आम्ही पेंट करायचा प्रयत्न करतोय इकडे.
हा, हा, मस्त कन्सेप्ट. Thank you. कळ आमचा कल खराब आहे. काल पण खराब होता आणि आज पण खराबच आहे.
गाडा आहे आपला.
हे बघा, ही थीम आहे आज और कल. भोवरा, बॅट बॉल्स, सापसिडी हे सर्व जुने खेळ दाखवलेत आणि समोर पबजी पीसी दाखवलाय. म्हणजे मॉडर्न युग आणि जुनं युग दाखवलंय. आज और कल. एस टी डी मधून फोन लावायचा आहे का तुम्हाला? ही नेक्स्ट वाली आर्ट आहे एस टी डी पीसी. त्याच्यामध्ये पैसे टाकून आपण फोन लावायचो ना पहिले, तो वाला एस टी डी फोन आहे आणि बापूंचे फोटो लावले समोर. ही एक आर्ट आहे इथे. प्लॅस्टिकच्या बॉटल पासून हा बनवलेला प्रॉंग्स. मस्त मस्त आर्ट पाहायला मिळतात इथे.
असं काय काय?
हे एक आर्ट पाहायला मिळतंय, timeline of being. Timeline of being मध्ये माणसाची सुरुवात आणि आता सध्याचं मॉडर्न युग हे दाखवायचंय, दर्शवायचंय. नेक्स्ट आर्ट आपण पाहूयात आता.
काय गेलं तर उडवतो मी.
घोड्यावरती बसल्यावरती पकडण्यासाठी पण हँडल लावलेला होता. आता नेक्स्ट आर्ट पाहण्यासाठी आलोय. आर्ट बद्दल सांगण्यासाठी इथे कोणच नाहीये, फक्त इथे बोर्ड लावलेला आहे. बोर्ड वरती मी तुम्हाला दाखवतो इन्फॉर्मेशन, ती वाचा. याच्यावरती काचेचा आर्ट वर्क केलेलं आहे आणि पेंटिंग्स पण आहे आतमध्ये. ही कर्मावाली थीमच जास्त प्रचलित आहे. पाहण्यासाठी लोकांची गर्दी खूपच आहे. मित्रा, ही आर्ट कॉलेजमधून आहे का तुमच्या? कोणतं college? D Y Patil.
D Y Patil college, Akurdi.
अच्छा, तुझं नाव काय?
श्रेयस.
श्रेयस. माहिती देणार आहे का परत तू?
जस्ट दोन मिनिटं. ही एक आर्टिस्ट आहे. आमचा तीन लोकांचा ग्रुप आहे.
तीन लोकांचा ग्रुप आहे.
हा, मी, ही आणि अजून एक ती आता आहे.
अच्छा, तुमचं नाव काय?
मिताली.
मिताली. श्रेयस.
सुनो मानव सुनो, ये कहानी है तुम्हारी, ये कहानी है समय की. Hello everyone, my name is Shreyas and this is our installation for Kala Ghoda Art Festival twenty twenty-six. इस साल की थीम थी time, to depict past, present and future. So we all decided to show it in a mythological, in a historical way. The two prime elements of this installation are Asuras and Dev. जैसे कि आप देख सकते हैं, यहाँ पे छह घड़ियां लगाई गई है which are depicting six different yugas, starting with Satyayug.
सत्ययुग में देव और असुर अलग अलग लोकों में रहते थे, जैसे देव लोक और असुर लोक. उसके बाद आया त्रेता युग, जिसमें देव और असुर एक ही दुनिया में रहने लगे, जैसे श्री राम और रावण. उसके बाद आया द्वापर युग, जिसमें देव और असुर एक ही परिवार, एक ही फैमिली में रहने लगे, जैसे पांडव और कौरव. These three clocks are representing Bhutkal, which is past. The next clock is representing present, आज का युग, जिसका नाम है कलयुग. आज के युग में, आज के जमाने में देव और असुर एक ही इंसान, एक ही शरीर में वास करते हैं. Just like we have positive as well as negative thoughts in our brain, right? This clock is representing the same thing. और इसी सीक्वेंस, इन्हीं कहानियों के अनुसार कुछ साल बाद आएगा प्रलय, एक हिंसा और पीड़ा से भरी हुई दुनिया, जिसमें कली नाम का एक असुर जन्म लेगा और बहुत सारी निगेटिव एनर्जी फैल जाएगी. उस निगेटिव एनर्जी और असुर से महायुद्ध करने के लिए जन्म लेंगे कल्कि अवतार. कल्कि और कली दोनों का महायुद्ध होगा और इस निगेटिव एनर्जी को पूरी तरीके से खत्म करने के लिए इस पूरे संसार का विनाश करना पड़ेगा और ये पूरा ब्रह्मांड वापस से पुनर्जन्म लेगा. वापस सत्ययुग, वापस कलयुग, वापस प्रलय, and the cycle keeps on continuing. हम उस साइकिल में फंस चुके हैं. एक नया युग जिसमें सिर्फ शांति और मोक्ष रहेगा, which is अनंत युग. अनंत मीन्स इन्फिनिटी. अगर आज के कलयुग में, आज के जमाने में अगर हम लोग सिर्फ अच्छे से रहना स्टार्ट करें एक दूसरे के साथ, मे बी प्रलय की नौबत ही ना आए, मे बी ये दुनिया इतनी बुरी बने ही ना कि उसको खत्म करके वापस पुनर्जन्म लेने की जरूरत पड़े. So basically it depends on your choices, your thoughts, your karma कि हम लोग प्रलय में जा रहे हैं या अनंत युग में जा रहे हैं. The hand of each clock is representing towards next युग. घड़ी का हर एक कांटा अगले युग की ओर इशारा कर रहा है. सत्ययुग, त्रेता युग, द्वापर युग, कलयुग. कलयुग हैज टू हैंड्स, दो कांटे, जो कि दो अलग अलग भविष्य के संभावनाएं दर्शा रही है, इधर प्रलय और अनंत युग. So this was the concept behind the installation. Also, Anant Yug doesn't have any hands, which is representing that it tends towards infinity. It doesn't have any need of reincarnation. So this was the concept behind the installation. Let's get to another side, quick.
इस कलाकृति के पीछे जो उद्देश्य था, जो आप सब तक पहुंचाना था, वो एक परिवर्तन दिखाना था. परिवर्तन असुरों का होने वाला देवों में. Transformation of negative thoughts, negative energies getting converted into positive thoughts and positive energies. We were told to follow a specific style called geometrism, in which we have to use some specific shapes like triangles and square. So आप देख सकते हैं ये सारे एलिमेंट्स उन शेप्स के जरिए बनाए गए हैं. जैसे रेत घड़ी की रेत गुजरते समय को दर्शाती है, वैसे ये सारे आकार, ये सारे एलिमेंट्स उस परिवर्तन को दर्शा रहे हैं. And lastly, the main message which we all wanted to convey through this artwork was कि कल्कि अवतार लेने वाले हैं, वो आएंगे और हम सबको बचाएंगे. बट यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अर्थात जब जब इस धरती पर बुरा साया फैलेगा, अधर्म फैलेगा, तब तब मैं यानी विष्णु भगवान एक नया अवतार लेकर इस पृथ्वी पर प्रकट होंगे और हम सबको बचाएंगे. But the one thing which we all need to understand is we don't need to wait for Kalki to take birth on this planet to save us all. कली हम सब में है, असुर हम सब में है. एक बार उस कली का खात्मा करो, कल्कि खुद ब खुद जन्म ले लेगा. That's it. Thank you so much for listening.
हो दादा, thank you, चांगली माहिती दिली.
Thank you. Thank you.
<laughs> मित्रांनो, श्रेयसने सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आवर्जून मला कमेंट करून कळवा. हे नेक्स्ट वाला आर्ट वर्क आहे. मंडळी, हे बघा, ही मिल्टनची बॉटल पाहायला मिळते. या मिल्टनच्या बॉटल मधून आपल्याला ग्रीन संदेश दिलेला आहे. रिसायकल या बॉटलला केलं जाईल. खाली सर्व फोटो काढतायत, पण वरती बघा काळा घोडा आपल्याला दिसेल आणि आजूबाजूला विविध प्राणी आहेत. मिल्टनच्या बॉटल समोरच हार्ट ऑफ मुंबईची थीम आहे. हार्ट ऑफ मुंबईच्या थीम मध्ये असा हार्ट आहे आणि या हार्ट वरती विविध प्रकारच्या थीम्स आहेत, ज्या की मुंबईमध्ये खूप फेमस आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, वानखेडे स्टेडियम पण आहे तो बघा. एकंदरीत या थीम मध्ये आपल्याला मुंबईमधील सर्व फेमस असणाऱ्या वास्तू पाहायला मिळतात.
लालबागचा राजा.
मंडळी, इथे लोक आर्ट वगैरे पाहण्यासाठी येतात, पण योग्य ती अशी दक्षता पाळत नाही. कित्येक लोक आहेत ना, ते साईडला असणारे सपोर्ट असतात ना, त्यावरती जाऊन फोटो वगैरे काढतात. हा बघा, इथे आता या भोवऱ्याला टेकून फोटो काढत होते किंवा व्हिडिओ बनवत होते.
The games. These are games generally play, right?
भोवरा तुटला बघा.
What kids generally play.
आपण सर्वप्रथम आर्ट फेस्टिवल मध्ये आलो आणि इथे आर्ट जाऊन पाहिली. आता बघा, आपल्या मागे लागलेले आहेत विविध राज्याचे स्टॉल आणि प्रत्येक राज्याची आपली वेगळी अशी संस्कृती असते, कला असते आणि विविध प्रोडक्ट असतात. ते आपण या स्टॉल मध्ये जाऊन पाहू. चला. वाराणसी उत्तर प्रदेशचा स्टॉल आहे. विविध साड्या. राजस्थान. हा गुजरातचा स्टॉल, सेवा बाजार गुजरात. हँडवर्क आहे सर्व. पर्स आहेत, सर्व लेडीजचं सामान आहे इथे.
कॉस्टिंग काय आहे?
बॉटलवर डिझायनिंग वर्क बघा किती मस्त केलंय. विचित्र आर्ट्स फ्रेम वर्क आहे इथे सर्व.
तिथे ठेवायला सांगताय.
माहिती देता थोडी?
हाँ?
माहिती देता का थोडी?
वो क्या?
No photo please. Okay okay. एकंदरीत पाहायला गेलो तर असे सर्व स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, विविध राज्यांचे स्टॉल इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? काळा घोडा फेस्टिवल मध्ये विविध प्रकारच्या आर्ट्स होत्या आणि श्रेयसनी पण मस्त माहिती दिली. तुम्हाला कशी वाटली माहिती आवर्जून कमेंट करून मला कळवा. आणि आता परतीचा प्रवास करतोय. टॅक्सी पकडले, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाईल इथून. तत्पूर्वी या व्हिडिओचा पण एंड करतो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आवर्जून कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.